का दिनांक तीन दहा पंचवीस रोजी ग्रामपंचायतीनं जे महार पान ते नदीपर्यंत रस्ता खुला करण्यासाठी जे नोटीस दिले होते त्या पद्धतीने ग्रामपंचायतीनं कुठली कारवाई न करता सदर माझ्या घरावरती त्यांनी चुकीच्या पद्धतीने येऊन माझे संडास किंवा घर पाडण्याचा प्रयत्न केला तर माझ त्यांचं असं म्हणणं आहे की मी अतिक्रम केले पण माझं त्यांना असं सांगणं आहे माझ्याकडे एक चारशे ब्याऐंशी दस्त नंबर तो एकोणीसशे त्रेपन्नात दस्त आहे त्याची लांबी आहे पंचेचाळीस रुंदी आहे साठ फूट का त्या दस्ताच्या आधारित का माझं साठ फूट मी घेतलेलं आहे त्याच्यानंतर त्यांनी माझ्यावरती दिवाणी दावा एकशे सत्याऐंशी बारा दोन हजार बारा रोजी दाखल केला त्याचा निकाल झाला त्यांचा सात बारा दोन हजार बावीस रोजी त्या निकालामध्ये मान्य कोर्टानं असं सा सांगितलं की यांचा दावा फेटाळलेला आहे म्हणजे माझा अतिक्रमण सिद्ध झालेलं नाही तरी पण त्यांनी मला नोटीस देऊन माझं अतिक्रमण पाडण्याच्या दृष्टी म्हणजे माझं घर पाडण्याच्या दृष्टीनं एवढी सगळी काल यंत्रणा राबवली होती पण शासकीय अधिकारी काल असल्यामुळे आणि त्यांना मी पत्र आधी दिलं होतं की असा माझा निकाल कोल्हापूर कोर्टातला झालेला आहे त्याला मनाई आहे आणि त्या मनाईची प्रत सुद्धा आहे माझ्याकडे काय त्यात असं दिलं होतं की कुठल्याही इस्मान हरकत अडचणा करू नये व वादीचा कब्जा काढून घेऊ नये एवढं सगळं असताना सुद्धा त्यांनी काल माझ्या फक्त जातीवाद निर्माण करण्यासाठी आणि मला माझं घर पाडण्यासाठी एवढा प्रयत्न केला होता की त्यांनी पाचशे माणसं गोळा करून हे प्रकरण म्हणजे पाडायचंच काम एवढाच उद्देश त्यांचा होता पण माननीय सर्कल साहेब यांना धक्काबुक्की करून सुद्धा काय करून त्यांनी बरंच म्हणजे इथं दंगा घातलेला आहे ते त्याच्यामुळं त्यांनी फक्त एकच काम चालू आहे की जातीवाद इथं कसा येईल आणि आता जे सरपंच आणि डेप्युटी आहेत काय ही यांचे काही नाही यांचे पती जे आहेत त्यांनी जे सगळं काल पेटवा पिटवी केली त्यांना त्यांनी फक्त एकच चालू आहे त्यांचं की याचं घर पाडायचं काय फक्त यांना बाकी काही नाही की आणि त्यांचे भावकीचे जे आहे गाव तेवढी वाचवायची हेच आहे त्याच्यात बाकी काही नाही राधानगरी व कोल्हापूर न्यायालयाने सुद्धा माझा अतिक्रम कुठलंही अतिक्रम नाही आहे असं सिद्ध केलेलं आहे पण ग्रामपंचायत सी बी घेऊन माझं घर पाडण्यात येत आहे हे ये प्रत्येक वेळी मला धमकी आणि नोटीस देत आहे मला आता असं वाटा लागले की माझं जर निवडं मला न्याय मिळून सुद्धा जर ग्रामपंचायत माझ्यावर अशी कारवाई करत असेल तर मला कौटुंबिक सगळ्या कुटुंबाला घेऊन आत्महत्या करावी लागेल आणि त्याला जबाबदारी ग्रामपंचायत असेल कारण ती जातीवाद निर्माण करायला लागेल